हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 21 जुलै वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. महिन्यातील पौर्णिमेला म्हणजे आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा, त्याचप्रमाणे व्यास पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते आणि गुरुपौर्णिमा म्हणजे या दिवशी आपल्या गुरूंची सुद्धा सेवा आपण करत असतो. प्रत्येक व्यक्तीचा हा गुरु असतोच. मग या दिवशी आपण आपल्या गुरूंची सेवा उपासना जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. तर पहा, या दिवशी आपण सर्वांनी आपल्या स्वामींची विधिवत पूजा करायची आहे. स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर तुमच्या घराच्या जवळ जिथे कुठे केंद्र असेल, स्वामींचं केंद्र असेल, मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्हाला स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. स्वामींना खडी साखर नारळ अर्पण करायचा आहे आणि स्वामींना प्रिय असणाऱ्या सेवा सुद्धा तुम्हाला होईल तेवढ्या या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. तुम्ही ही जी सेवा जी काही करणार आहात तर ती फक्त श्रद्धेने आणि भक्तीने आणि अगदी मनोभावे या दिवशी करा. तुम्ही स्वामींचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करू शकता, श्री सुक्तमचं पठण करू शकता, स्वामी चरित्र सारामृताचा तुम्हाला पारायण सुद्धा तुम्ही करू शकता, तारक मंत्राचं पठण करू शकता. तर तुम्हाला या काही छोट्या छोट्या सेवा आहेत तर त्या स्वामींना खूप प्रिय आहेत आणि त्यामुळे तुमच्याकडनं जी कोणती सेवा शक्य होईल तर ती तुम्हाला उद्याच्या दिवशी करायची आहे. आता आपल्या गुरूंसाठी आपण ही सेवा नक्की वेळात वेळ काढून करायची आहे. उद्या रविवार आहे, जे कोणी वर्किंग आहे त्यांना सुट्टी असणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला होईल तेवढा स्वामींच्या सेवा या करायच्या आहेत. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही प्रभावी उपाय सुद्धा जर आपण केले तर उपायांचा या आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे प्रत्येक अडचणीतून तुमची सुटका होईल, सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घरात सुख शांती समृद्धी नांदेल आणि तुमच्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या सुद्धा पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर पहा, हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संपूर्ण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल, आता बघा प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा या असतातच आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत आणि कष्ट करत असतो. पण कधी कधी कष्ट मेहनत करून सुद्धा आपल्या मनातील इच्छा पूर्ण होत नाहीत आणि म्हणूनच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातली संपूर्ण गरिबी, दरिद्री ही नष्ट होईल आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतील. प्रत्येक अडचणींमधून आपल्याला मार्ग मिळेल. तर पहा, या दिवशी तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे तर त्याआधी तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीची, भगवान विष्णू आणि आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज यांची तुम्हाला विधिवत पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत आणि विधिवत तुम्हाला पूजाही करायची आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावायचा आहे आणि प्रसन्न वातावरणामध्ये जे काही उपाय आपण करणार आहोत तर त्या उपाय आपल्याला करायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्या उपायांचं फळ हे प्राप्त होत असतं. यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे किंवा एक तुम्ही प्लेट घेतली तरीही चालेल आणि त्या ताटामध्ये 8 केळी घ्यायची आहेत, 8 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. नैवेद्य स्वरूपामध्ये आपल्याला हा पदार्थ जो आहे तर तो घ्यायचा आहे आणि यासोबतच पिवळ्या रंगाची हळद तुम्हाला घ्यायची आहे. थोडासा गंध तुम्हाला करायचा आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट किंवा गंध तुम्हाला तयार करायचा आहे. पिवळी फुलं सुद्धा तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि या सर्व वस्तू तुम्हाला एका मोठ्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. सोबतच एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही अगदी ग्लासमध्ये सुद्धा पाणी घेतलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला हे ताट आणि पाणी घेऊन तुमच्या देवघराजवळ जायचं आहे. देवघराजवळ गेल्यानंतर तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यांना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गायीची मूर्ती असते तर त्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि 8 केळींचा जो नैवेद्य आहे तर त्या 8 केळी आणि 8 गुळाचे खड्याचा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला काही वेळासाठी तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 8 केळीमध्ये 4 केळी आणि 4 गुळाचे खडे जे आहेत तर ते भगवान विष्णूंसमोर प्रसाद म्हणून तुम्हाला ठेवायचे आहेत आणि 4 केळी आणि 4 गुळाचे खडे जे आहेत तर ते तुम्हाला ताटामध्ये ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर हे ताट आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीजवळ घेऊन जायचं आहे. तुमच्या शेजारी गाय असेल तर तुम्ही तिथे जा, नसेल तर तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा गेला तरीही चालेल. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम पाणी हे तुम्हाला गायीच्या पायावरती अर्पण करायचं आहे आणि हळदीचा जो गंध आपण बनवलेला आहे तर तो गंध गाईच्या कपाळावरती तुम्हाला तिलक म्हणून लावायचं आहे. यानंतर गाईची तुम्हाला आरती ओवाळायची आहे. पिवळ्या रंगाचा फूल तुम्हाला गोमातेला अर्पण करायचं आहे आणि यानंतर ही केळी, गुळाचे खडे तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुमचा उजवा हात गोमातेच्या पाठीवरून तुम्ही नक्की फिरवा. यानंतर गोमातेला 4 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय हा करायचा आहे. सर्व देवी देवतांना प्रसन्न करणार हा उपाय आहे आणि गाईला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि प्रत्येक पौर्णिमेला, एकादशीला, त्याचप्रमाणे चतुर्थीला गायीची सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा एक उपाय नक्की करायचा आहे. आणि प्रदक्षिणा तुम्हाला गायीभोवती मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करून दोन्ही हात जोडून तुम्हाला गोमातेकडे तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, म्हणजे प्रार्थना करायची आहे. आणि हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर ती आजारी व्यक्ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती सुद्धा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. गोमातेला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जो नैवेद्य तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमच्या देवघरामध्ये ठेवलेला आहे तर तो सुद्धा तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवंताकडे प्रार्थना करायची आहे आणि हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.